आमची जवळजवळ पिढ्यान पार इथं अशी मागणी होती बंधारा करण्याकरता.
हो, आम्हाला इथून पलीकडे जाता येत नव्हतं.
पहिलं जायचं यायचं म्हणलं की ज्यादा पाणी नदीला आलं की लोकांना
पलीकडे जाता येत नव्हतं. शेतकऱ्यांना बरीचशी अडचण येत होती.
पलीकडा माणूस पलीकडं, अलीकडा माणूस अलीकड,
तर शेताला जायला रस्ता सुद्धा नव्हता.
त्यामुळे शेतीचं सुद्धा पाण्याखाली तसंच पाण्याचं नुकसान होत होतं.
पिढ्यानं पिढ्याची मागणी होती.
नाही तर आमचं नदीच्या पलीकडे क्षेत्र आमचं पडीक असल्यासारखं होतं.
आतापर्यंत कोणत्याही विधानसभा सदस्यांनी आमचे म्हणजे हे काम आतापर्यंत केलेलं नाही.
बाळूकाका आजबे यांनी आम्हाला हे बंधारा दिला.
आजबे साहेबांनी आम्हाला बंधारा दिला.
दमदार आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या प्रयत्नाने आम्हाला हा बंधारा भेटलेला आहे.
बाळासाहेब काका आजबे यांच्या मार्फत हे काम पूर्ण झालेलं आहे.
आमदार बाळासाहेब काका आजबे यांनी बंधारा दिल्यामुळे
फायदा शेतीला एवढा झाला की पाणी साचलं जाते पाठीमागं आणि विहिरीला पाणी येत आहे.
खाली बी दोन चार किलोमीटर आणि वरती बी दोन चार किलोमीटर इतका पाण्याचा भरपूर फायदा होणार आहे.
या बंधाऱ्यामुळं आसपासच्या सर्व शेतकऱ्याचा पूर्ण फायदा झालेला आहे.
बंधारा झाल्यामुळं त्याच्याहून वाजे वाहता येते, पलीकडे जाता येते येते पाणी किती आलं तरी त्याच्याहून जाता येतं.
आमच्या गावात कोल्हापुरी बांधारे हे बाळासाहेब आजबेने दिल्यामुळे आमच्या गावाचे भरपूर ट्रॅक्टरची, माझ्या स्वतःचे वैयक्तिक ट्रॅक्टरची सुद्धा जाण्या येण्याची फार सोय झाली.
लाईफ टाईम झालं हे पाणी आम्हाला.
उन्हाळ्यात जे पाणी कमी पडत होतं आणि खोल पातळी जी होती ती आता ह्या बंधाऱ्यामुळं जे आहे ही भरपूर थोडी वर आलेली आहे.
की ही आतापर्यंत कुणीच काम केलं नाही, एवढं मोठं काम त्यांनी केलं.
पण आता असं की शेतकरी खुश केलेत की विचारूच नका.
आतापर्यंत जे कोणी काम केलेलं नाही ते बाळूकाका आमदार यांनी दिलेले आहेत.
आणि इथून मागं झालं नाही आणि इथून मोर होतं का नाही होतं ते बी नाही सांगता यायचं. पण बाळासाहेब आजबेने माझं आमच्या शेतकऱ्याचं लय मोठं काम केलं आहे.
आमच्या गावाला भरपूर पाण्याची सोय होणार आहे आता, जेणेकरून टँकर चालू होतंय ते आता टँकर चालू राहणारच नाहीत आमच्या गावामध्ये. अशी सोय आत्तापर्यंत कोणी केली नाही, हे बाळासाहेब आजबे काका यांनी केलेली.
बाळासाहेब आजबेने आमचं गाव पाण्याचंच केलं आहे कायमचंच. हे आम्ही त्यांचे उपकार मानतो.
आमदार बाळासाहेब काका यांचे सर्व शेतकऱ्याच्या वतीने जाहीर आभार मानण्यात येत आहे.